माणदेश_माझा सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा.
abhirup परीक्षा विद्यार्थ्यांना दिशादर्शक ठरेल, सनदी अधिकारी पी.डी. मलिकनेर साहेब यांचं वक्तव्य. dahiwadi येथील आदर्श विद्यालयात abhirup परीक्षेत गुणवत्ता यादीत विद्यार्थ्यांच्या गुणगौरव सोहळा संपन्न झालाय. या कार्यक्रमाला माजी जिल्हा परिषद सदस्या भारतीताई पोळ, डॉक्टर संदीप पोळ, आदर्श शाळेचे मुख्याध्यापक लालासाहेब दडस, दादासू मडके, रावसाहेब देशमुख, पत्रकार रुपेश कदम, उमेश बुधावले, प्रवीण राजे, एकनाथ वाघमोडे, लिंगराज साखरे तसेच dahiwadi विभागातील शिक्षक, पालक, विद्यार्थी, विद्यार्थिनी व ग्रामस्थ बहुसंख्येने उपस्थित होते. गतवर्षी dahiwadi विभागातून abhirup परीक्षेत 750 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतलेला होता. त्यापैकी 13 विद्यार्थी राज्य गुणवत्ता यादीत, 32 विद्यार्थी जिल्हा स्तरावर तर 106 विद्यार्थ्यांनी केंद्र स्तरावर यश संपादन केलं असल्याचं abhirup परीक्षेचे समन्वयक आप्पासू गायकवाड यांनी सांगितलंय. विद्यार्थ्यांच्यावर चांगल्या शिक्षणाचं चांगले संस्कार करणं आवश्यक असल्याचं प्रमुख पाहुण्या भारतीताई पोळ यांनी सांगितलंय. यावेळी बोलताना त्या म्हणाल्या
की अतिशय ढ असणारा शास्त्रज्ञ पण जगातला मोठा शास्त्रज्ञ झाला लुईस पाश्चर. कशामुळे झाला की त्याला वाटत होतं की आपण काहीतरी केलं पाहिजे आणि त्याच्या वडिलांनी त्याच्यामध्ये जी प्रेरणा दिली त्याचा पाठपुरावा करताना त्याने अभ्यास केला आणि शास्त्रज्ञ झाला. एवढं आजच्या कार्यक्रमातून तुम्ही एकच वाक्य घेऊन गेला की अभ्यास केला की माणूस हुशार होतो.
अध्यक्षस्थानावरून पी.डी. मलिकनेर साहेब म्हणाले, पालक व शिक्षकांनी मुलांना स्पर्धा परीक्षेत सहभागी जरूर करावं, परंतु त्यांच्याकडून अवास्तव अपेक्षा करू नये. मुलांच्या बौद्धिक क्षमता लक्षात घेऊन त्यांना त्यानुसार दिशा द्यावी. शासकीय सेवेत अधिकारी होणं म्हणजे यशस्वी होणं नव्हे, तर अनेक क्षेत्रात मुलांना करिअर करण्याच्या संधी उपलब्ध आहेत. यावेळी बोलताना पी.डी. मलिकनेर साहेब काय म्हणाले पाहूयात.
इतर आव्हानांना फेस करायला जाईल तेव्हाला तो सर्व आव्हाने समाजातली पेलवेल अशी कपॅसिटी त्याच्यात असली पाहिजे. आणि अशी कपॅसिटी असलेली ती व्यक्ती ज्यावेळेला कॉलेजमधनं बाहेर पडेल आणि समाजात वावरेल अशी व्यक्ती तयार करणं ही तुम्ही पालकाची आणि तुमच्या शिक्षकांची महत्वाची जबाबदारी आहे. सगळेच लोक IAS होत नाहीत, सगळेच लोक IPS होत नाहीत, सगळेच लोक डॉक्टर होत नाहीत, इंजिनियर होत नाहीत किंवा वकील होत नाहीत किंवा हे होत नाहीत. म्हणजे IAS झाला नाही किंवा नोकरीत लागला नाही म्हणजे सगळं संपलं असं अजिबात कोणीही समजायचं नाही. कारण आपण बघा, आपली जी लोकसंख्या आहे त्या लोकसंख्येमध्ये अधिकारी किती आहेत किंवा सरकारी नोकर किती आहेत, हार्डली 0.01% पेक्षाही कमी असतील. पण प्रत्येकाला वाटतं मला हे व्हायचंय, मला व्हायचंय. त्याच्या व्यतिरिक्त सुद्धा अनेक चांगली क्षेत्र आहेत. शेतकरी अतिशय चांगल्या शेती करतात, वैज्ञानिक दृष्टिकोन वापरून नव्या वाणे आणून शेती करतात. नंतर शिक्षक चांगले शिकवतात, आदर्श विद्यार्थी निर्माण करतात, त्यांचं कार्य सुद्धा तेवढंच महत्वाचं आहे. मला या निमित्तानं सांगायचं एवढंच आहे की काही ठराविक लोक म्हणजे IAS अधिकारी किंवा काही लोक स्टेजवरचे आहेत तेच फक्त चांगले आहेत आणि बाकी तुमचं नाही. प्रत्येक जण, प्रत्येक व्यक्ती आपापल्या ठिकाणी आदर्शच असते.
त्या त्या क्षेत्रात कार्य करत असताना त्याचं कार्य हे एक्स्ट्रॉर्डनरीच असतं. प्रत्येक व्यक्तीला म्हणजे मी वेगळा आहे, तुम्ही वेगळे आहे, आज अजिबात समजायचे कारण नाही. जोपर्यंत आपण ही मानसिकता बदलत नाही की मी वेगळा आहे मग मला हे करा किंवा हे करा, ठीक आहे. एखादा आदर्श मोठी व्यक्ती समोर आणणं म्हणजे त्याच्या उद्देश एवढाच असतो की त्याच्याकडून प्रेरणा घेऊन त्यांच्यातले चांगले गुण घेऊन आपल्या मुलांना ते रुजवायचे आणि त्याप्रमाणे पुढं नेण्यासाठी एक प्रोत्साहन देण्यासाठी अशा व्यक्तींची उदाहरण देणं इथपर्यंत ठीक आहे. परंतु असा हट्टास आपल्यात असाच नको की त्यांनी हेच झालं पाहिजे किंवा तेच झालं पाहिजे. प्रत्येकाच्या मुलातलं मुलीतलं पालकांनी आणि शिक्षकांनी हिडन टॅलेंट काय आहे ते ओळखायला शिकलं पाहिजे आणि त्याचं जे हिडन टॅलेंट आहे त्याला प्रोत्साहन देण्याचा प्रयत्न केला तर तो निश्चितच त्या क्षेत्रात स्पार्क होईल आणि एक आदर्श व्यक्ती म्हणून पुढे जाऊ शकतो. त्यामुळे पालकांना आणि शिक्षकांना मला एवढंच सांगायचे आहे की ह्या रॅट रेसमधनं बाहेर पडा आणि एक चांगला सुसंस्कृत सुशिक्षित माणूस तर शिकल्यानंतर तयार होतो सुशिक्षित, परंतु सुसंस्कृत माणूस तयार होणं अतिशय महत्त्वाचं आहे आणि ती आपल्या सर्वाची आपल्या समाजाची जबाबदारी आहे. आताच मगाशी भारतीताईने सांगितले की जर सुसंस्कृत व्यक्ती जर तयार झाल्या नाहीत, प्रत्येकाने जर काळजी घेतली नाही तर आपण मगाशी सांगितलेलं आहे बदलापूरचा इन्सिडन्स आहे, कलकत्त्यातला इन्सिडन्स आहे, आजूबाजूला असे अनेक घटना घडत आहेत, ते आपण टाळू शकतो. का घडतायत घटना, कोण आहे त्याच्या पाठीमागचे लोक, त्याचा इतिहास काय आहे बघायला शिकलं पाहिजे. आणि आपल्या आजूबाजूला म्हणजे एकाच्या घरात घटना घडली, आपल्याला कुठंतरी हृदयाला स्पर्श झाला पाहिजे, वेदना झाल्या पाहिजेत, तर आपण माणूस म्हणून म्हणण्यासाठी जागा आहे. आणि तशा प्रकारच्या घटना आपल्या घरात, आपल्या समाजात, आपल्या आजूबाजूला होऊ नये असं जोपर्यंत सेन्सिटिव्हिटी जोपर्यंत तुमच्या आमच्यात येत नाही तोपर्यंत आपण स्वतःला माणूस म्हणून घेणं योग्य नाही. त्यामुळे माणसाला माणूस म्हणून जगण्यासाठी ज्या ज्या गोष्टी असतात, एक ह्युमन व्हॅल्यू असतात, ते आपण लोकांना दिले तर आपले बघून त्याप्रमाणे आपली मुलंही वागतील त्याप्रमाणे तशाच आणि त्याप्रमाणे तसेच त्याचं अनुकरण करतील. त्यामुळे फक्त स्पर्धा परीक्षेला देणे वगैरे एवढ्यापुरतं ठीकच आहे, ही चांगलीच गोष्ट आहे, पण आदर्श व्यक्ती, आदर्श लीडर कसा होईल आणि समाजाचं संरक्षण, आपलं स्वतःचं संरक्षण, समाजाचं संरक्षण, समाजाच्या ज्या सोशल व्हॅल्यू कशा जपल्या जातील अशा प्रकारचा आपल्या मुलावर आपण संस्कार करावेत.
माणदेश माझासाठी संपादक लिंगराज साखरे, उपसंपादक लालासाहेब दडस, प्रतिनिधी अभिजित अवघडे, dahiwadi. आपल्या भागातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी माणदेश माझा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.